आता हे बघा, हे मोगऱ्याचे फुलं आहेत बरं का, मी गजरे करून ठेवले. तर आता ह्याचं आपल्याला अत्तर करायचं देवासाठी. आता काही अशी बरणी घ्यायची, ह्याला चिकटपट्टीने हे सगळे गजरे अडकवायचे. त्याचे गजऱ्यामधून पाणी पडतंय, ते एखाद्या बाटलीमध्ये भरून पूजेसाठी ठेवून द्यायचं. आता हे बघा, हे गजऱ्याचं असं गजरे वाहून ठेवलेत मी असे, हे तयार करून ठेवलेत गजरे. आता हे चिकटपट्टीने ना, हे दोऱ्याला चिकटपट्टीने ह्या झाकणाला चिटकवायचं, खाली चिटकू द्यायचं नाही बरणीला बरं का. आणि काचेच्याच बरणीमध्ये ठेवायचे. थोडं ऊन पडलं, आता आमच्याकडे तर आज आभाळ आहे, ऊन पडल्यावर उन्हामध्ये ठेवायचं. उन्हामध्ये ठेवलं की त्या त्याचं बाष्पीभवन होऊन ह्याचं पाणी गळतंय खाली, ते आपण पूजेला अत्तरच्या बाटलीमध्ये ठेवून वापरायचं. त्या काही अशा आहेत, लाईट लगाव. हे बघा अशा इथं असे तयार केले. तर उजेड यायला ना त्याच्याने तुम्हाला दिसत नाही. आता हे दोऱ्या आहेत ना, आपल्याला ह्याला लावायच्या टिस्को लावून, आणि हे बंद करायची बरणी आणि उन्हात ठेवायची. हे बघा आता चिकटपट्टीने असं चिटकवलंय. आता आपल्याला सगळे हे फुलं ह्या बरणीच्या आत घालायचे आणि ऊन पडलं की बाहेर ठेवायचं बरं का. त्याच्यामधून पाणी गळतंय बाष्पीभवन होऊन, आणि ते पाणी अत्तरसारखं सेंट तयार होतंय, देवाला पूजेसाठी तयार होतंय. आपण दोन थेंब पाणी टाकून देवाच्या पूजेमध्ये हो का हे असं मध्ये घालायचं, खाली बरणीला चिटकू द्यायचं नाही का. आता असं आदर ठेवायचं आपल्याला, बरणीला चिटकू द्यायचं नाही. बरणीला चिटकलं तर ते फुलातच पाणी जाऊन बसेल सगळं, म्हणून बरणीला चिटकू द्यायचं नाही, उंच ठेवायचे. हो का. आता ह्याला बंद करते आणि उन्हात ठेवते. हे बघा असं आदर ठेवायचे आणि आता ह्याला उन्हात ठेवायचं. छान सेंटेड अत्तर तयार होते बरं का ह्याचा पाण्याचा. माझी जर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला मोगऱ्याचं अत्तर तयार करायची पद्धत कशी वाटली. धन्यवाद.